नमस्कार मित्र हो, <clears throat> the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की व्हीप, what is whip, व्हीप म्हणजे काय किंवा संसदीय लोकशाहीमध्ये व्हीपचं महत्त्व काय आहे आणि सभापती म्हणजे राज्यसभेचे सभापती उपराष्ट्रपती असलेल्या धनखड ही प्रणाली रद्द का करू पाहत आहेत, यामागचं कारण काय आहे, ही व्यवस्था नवीन आहे का, म्हणजे व्हीप प्रणाली संसदीय इतिहासा इतकीच जुनी आहे, ही व्यवस्था संसदीय कामकाजासाठी महत्त्वाची आहे आणि मग ही रद्द का करावी असं धनखडांना वाटते आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं आज जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण व्हीप म्हणजे काय आणि व्हीपचं महत्त्व काय आहे संसदीय शासन पद्धतीमध्ये. भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अलीकडेच केलेल्या एका वक्तव्याने सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. धनखड म्हणाले की राजकीय पक्षाचा व्हीप हा खासदारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणत असतो. धनखड यांच्या या वक्तव्यावर राजकीय चर्चेला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला ज्ञात आहे की प्रत्येक विषयाला दोन बाजू असतात. त्या बाबींचा अतिरेक जर झाला, व्हीपचा अतिरेक झाला तर खरं आहे की खासदारांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते, त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहत नाही. पक्ष जे म्हणेल, पक्ष जे सांगेल त्याच पद्धतीने त्याला वर्तन करावं लागत असते. यामध्येही काही गैर आहे असं नाही, पण उपराष्ट्रपतींच्या या वक्तव्यामुळं या विषयाची चर्चा सुरू झालेली आहे. 23 जानेवारी रोजी धनखड यांनी त्यांच्या निवासस्थानी विद्यार्थ्यांच्या एका समूहाला सांगितलं की मुळात व्हीपची आवश्यकता काय. व्हीप म्हणजे तुम्ही खासदारांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य मर्यादित करत आहात, स्वातंत्र्याला मर्यादा घालत आहात, तुमच्या लोकप्रतिनिधींना गुलामगिरीत ढकलत आहात, तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधींना त्यांच्या सत्सग विवेक बुद्धीचा वापर करू देत नाही किंवा वापरण्याची परवानगी देत नाही आणि हे लोकशाहीच्या दृष्टीने चांगलं नाही. आणि म्हणून व्हीप म्हणजे पक्षादेश, त्याला आपण दुसऱ्या भाषेमध्ये पक्षादेश असं म्हणतो, ज्यावर मागच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये राजकारण झालं. पक्षादेश काढता येतो का, काढता येत नाही. आणि मग गुवाहाटीला गेलेली सगळी एकनाथ शिंदेची टीम आणि मग नंतर एकनाथ शिंदे पण मुख्यमंत्री होणं, हे सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून पक्षादेश व्हीप हा चर्चेत होता, पण नेमकं व्हीप काय आहे, पक्षाने एखादं विधेयक किंवा मुद्द्यावर सभागृहामध्ये काय भूमिका घ्यायची याबद्दल घेतलेला निर्णय पाळण्याचा आदेश दिला जातो, त्याला आपण व्हीप असं म्हणतो. तत्वतः व्हीप म्हणजे पक्षाने एखाद्या विधेयकावर, एखाद्या विषयाबाबत जो काढलेला पक्षादेश आहे तो पाळण्याचा निर्णय म्हणजे व्हीप असतो. संसदेत पक्षाची बाजू मांडायची असते, एखाद्या मुद्द्यावर, विधेयकावर मतदान करायचे असते, तेव्हा पक्षाचा व्हीप महत्त्वाचा असतो. यामध्ये कोणत्याही महत्त्वाच्या विषयावर मतदान करण्यासाठी संसदेत उपस्थित राहण्यापासून, त्यावर मत मांडण्यापासून मतदान करण्यापर्यंत विविध गोष्टींचा समावेश असतो. पक्षाच्या व्हीपनुसार खासदारांना संसदेत भूमिका घ्यावी लागते, पक्षाच्या इच्छेनुसार मतदान करावे लागते. पक्षाने बजावलेला व्हीप खासदारांनी पाळला नाही तर पक्ष त्यांच्यावर कारवाई करू शकतात, ज्यामध्ये खासदारांची हकालपट्टी करण्यापर्यंतचे अधिकार पक्षाकडे असतात. आणि म्हणून पक्षादेश हा महत्त्वाचा ठरतो. म्हणजे पक्षांतरबंदी कायदा जो 52व्या घटनादुरुस्तीने राजीव गांधींनी आणला, तो का आणला? तर आयाराम गयाराम प्रवृत्ती वाढली म्हणून आणला आणि त्यानंतर व्हीपचा वापर सुरू झाला. जे एकीकडे आयाराम गयाराम प्रवृत्ती हा सुद्धा अतिरेकच होता, त्याला ब्रेक लावण्यासाठी 52वी घटना दुरुस्ती आली आणि त्यामध्ये पुढे अटल बिहारी वाजपेयींनी जी दुरुस्ती केली आणि त्यातून मग आपण पाहतो की पक्षादेशाला अधिक महत्त्व आलं. लोकसभेचे माजी सरचिटणीस PDT आचार्य यांच्या मते भारतातील व्हीप प्रणाली संसदीय इतिहासाइतकीच जुनी आहे. ही व्यवस्था संसदीय कामकाजासाठी महत्त्वाची आहे, कारण संसदेतील विविध मुद्द्यांवर मतदान करणं गरजेचं असते. यामध्ये पक्षाची भूमिका खासदारांनी सभागृहात मांडावी अशी पक्षाची अपेक्षा असते. पक्षासाठी महत्त्वाच्या विषयावरील चर्चेवेळी, मतदानावेळी खासदारांनी उपस्थित राहणे पक्षासाठी आवश्यक असते. संघटनेची शिस्त टिकवून ठेवण्यासाठी पक्षाकडं व्हीप नावाचं शस्त्र आलेलं आहे आणि म्हणून हे शस्त्र म्हणून लोकशाहीमध्ये वापरले जाते. संसदीय लोकशाहीमध्ये व्हीपला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण मागच्या सगळ्या इतिहासावरून हे सांगू शकतो. संसदेत विधेयक पारित करताना, कायदे बनवताना एकेका खासदारांचं मत अत्यंत मूल्यवान असते, बहुमूल्य असते. अशा वेळी प्रत्येक पक्षाला त्याची ताकद दाखवण्यासाठी, त्याच्या मतदारांची बाजू मांडण्यासाठी विचारधारा मांडण्यासाठी त्या पक्षाच्या सर्व खासदारांनी एकजुटीने मतदान करणे आवश्यक असते. अशा वेळी व्हीप कामी येतो. सत्ताधारी किंवा आघाडी कनिष्ठ सभागृहात एखाद्या मुद्द्यावर त्यांचं बहुमत दाखवण्यात अपयशी ठरली तर विधेयक त्यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणण्याचे प्रयत्न करू शकतात. विरोधकांना अविश्वास प्रस्ताव आणता येतो. त्यामुळं अशा वेळी सर्व खासदारांनी सभागृहात उपस्थित राहणे व पक्षाच्या आदेशानुसार मतदान करणे आवश्यक असते. व्हीप हे तीन प्रकारचं असते. व्हीपचे मुख्यत्वे तीन प्रकार आहेत. वन लाईन व्हीपमध्ये पक्षाच्या लोकप्रतिनिधी गृहातील सदस्यांना मतदानासंदर्भातील माहिती दिली जाते. मात्र एखाद्या लोकप्रतिनिधीला पक्षाच्या विचारानुसार मतदान करायचं नसेल तर त्यावेळी त्याला मतदानादरम्यान अनुपस्थित राहण्याची मुभा दिली जाते. टू लाईन व्हीपमध्ये पक्षाच्या खासदारांना एखाद्या विधेयकावरील मतदान प्रक्रियेदरम्यान लोकप्रतिनिधी गृहामध्ये हजर राहणं बंधनकारक असते. थ्री लाईन व्हीप हा जो तिसरा प्रकार आहे हा सर्वात महत्त्वाचा आहे. एखाद्या महत्त्वाच्या विधेयकावर मत घ्यायचे असेल, महत्त्वाच्या विषयावर पक्षाची भूमिका ठरवायची असेल, अर्थसंकल्प मांडायचा असेल किंवा अविश्वास ठरावादरम्यान थ्री लाईन व्हीप बजावला जातो. हा व्हीप बजावल्यानंतर लोकप्रतिनिधींना त्यांच्या पक्षाच्या आदेशाचे पालन करणे बंधनकारक असते. ते जर केलं नाही तर त्यांना पक्ष प्रतोद हा प्रतोदकडे सर्व अधिकार असतात आणि त्याचं खासदार आमदारकी रद्द होऊ शकते. म्हणजे मुख्य प्रतोदाला सर्व अधिकार, सरकारने मुख्य प्रतोद मित्रपक्षांनाही मतदानाबाबत विनंती करू शकतात. आणि म्हणून व्हीप ही संसदीय लोकशाहीतली अत्यंत महत्त्वाची बाब ठरलेली आहे. कारण पक्ष संघटनासाठी, पक्ष वैयक्तिक स्वार्थासाठी आयराम गयाराम प्रवृत्तीतून अनेक वेळेस फुटत होते आणि सरकारमध्ये अस्थिरता येत होती. ती रोखण्यासाठी जे हरियाणातले जे गयाराम आहेत खासदार, त्यांनी एका दिवसात तीन पक्ष बदलली आणि त्यामुळं राजीव गांधींना असं वाटलं की घटनेमध्ये दुरुस्ती केली पाहिजे आणि हा कायदा आणला पाहिजे. आणि आपण पाहतो की पक्षादेश व्हीप काढण्याचे अधिकार हे पक्षाने निवडलेल्या विधिमंडळ गटनेत्यालाच असतात. एखाद्या पक्षाने जुन्या गटनेत्याऐवजी नवीन गटनेता निवडल्यास पक्षादेश जारी करण्याचे अधिकार त्याच्याकडे येतात. PDT आचार्य म्हणाले, व्हीप प्रणालीमध्ये पक्षाच्या मुख्य व्हीपची म्हणजे प्रतोदची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. मुख्य प्रतोदाव्यतिरिक्त एक अतिरिक्त व्हीप देखील असतात.
संसदीय कामकाज मंत्री लोकसभेत सरकारचे मुख्य व्हीप असतात आणि ते सत्ताधारी आघाडीतील सर्व पक्षांच्या नेत्यांना, त्यांच्या लोकसभेतील सदस्यांना म्हणजे खासदारांना संसदेत उपस्थित राहण्यासाठी विशिष्ट पद्धतीने मतदान करण्यासाठी 3 लाईन व्हीप जारी करण्याची विनंती करू शकतात. सत्ताधारी आघाडीतील एखाद्या पक्षाच्या खासदाराने त्यांच्या मुख्य प्रतोदच्या व्हीपचं उल्लंघन केलं तर पक्षाचे नेते त्या खासदाराला अपात्र ठरवण्याची शिफारस करू शकतात. राज्यसभेत संसदीय कामकाज राज्यमंत्री हे सरकारचे मुख्य प्रतोद असतात, परंतु वेगवेगळ्या पक्षाच्या सदस्यांसाठी त्यांच्या प्रतोदाने दिलेले निर्देश महत्त्वाचे असतात. माजी निवडणूक आयुक्त, माजी लोकसभा अध्यक्ष यांचं मत याबद्दल काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. संसदीय कार्यप्रणाली आणि प्रक्रिया या पुस्तकामध्ये माजी संसदीय सचिव MN Kaul व माजी मुख्य निवडणूक आयुक्त SL Shakdher यांनी असं म्हटलेलं आहे की एखाद्या कायदेमंडळात केवळ विचाराधीन असलेल्या विशिष्ट उपाययोजनांचे भवितव्यच नाही तर मंत्रिमंडळाचं आयुष्य देखील एखाद्या निर्णयाच्या निकालावर अवलंबून असू शकते. माजी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत असं सांगितलेलं होतं की संसदीय लोकशाहीच्या कामकाजात व्हीप प्रणाली अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही अपक्ष खासदार असाल तर तुम्ही तुमच्या विचारानुसार, बुद्धीनुसार मत मांडण्यास स्वतंत्र आहात. एखाद्या विषयावर काय आणि कसे मतदान करायचे हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे, परंतु जर एखाद्या पक्षाच्या तिकिटावर आपण निवडून आलेले आहात तर तुम्हाला पक्षाचा व्हीप पाळावाच लागतो आणि ही पक्षशिस्त जर पाळल्या गेली नाही तर संसदीय लोकशाही धोक्यात येऊ शकते. अशा पद्धतीचे विचार सुमित्रा महाजननी मांडलेले आहेत. आणि ह्या एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर पक्षादेश हा किती आवश्यक आहे आणि तो कशा पद्धतीने आला. आता याचाही जर अतिरेक होत असेल तर खासदारांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य धनखड म्हणतात त्या पद्धतीने हिरावले जाऊ शकते. खासदारांना सुद्धा स्वातंत्र्य असलं पाहिजे आणि म्हणून व्हीपचे सुद्धा 3 प्रकार आहेत, तेही आपण तपासून पाहिले पाहिजेत आणि त्याचाही अतिरेक झाला नाही पाहिजे. आणि लोकशाहीमध्ये कुठलीही गोष्ट अतिरेक न होऊ देता, जशी विण्याची तार लूज झाली आणि अति टाईट झाली तर ती तुटते, त्याच्यातून संगीताचे बोल निघत नाहीत, त्या पद्धतीने नियंत्रण आणि संतुलन असावं लागतं. एक तर विशिष्ट पद्धतीने विण्याची तार आवळली तर संगीताचे बोल निघतात, त्याच पद्धतीने संसदीय कामकाज सुद्धा उच्च प्रतीचं लोकशाहीला पूरक अशा पद्धतीचं होऊ शकते. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.